नमस्कार, आपण पाहतात अल्फाज टीव्ही. मी चंद्रमणी जावळे. आज आपण आकुर्डी भागामध्ये महालक्ष्मी महिला मंडळाच्या संदर्भात या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत. या ठिकाणी महालक्ष्मी महिला मंडळाचा हळदी कुंकाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये महिला मंडळ असंख्य प्रमाणे या ठिकाणी आता उपस्थित राहणार आहे. या ठिकाणी महिला मंडळाचे अध्यक्ष बागुलताई तसेच त्यांच्या सर्व सहकारी भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आज आपण जाणूया त्यांनी या महिला मंडळाचा कार्यक्रम कशा पद्धतीने ऑर्गनाईज केलेला आहे. तर अध्यक्षांना आपण सर्व प्रश्न विचारूया बागुलताईंना की आपण किती वर्ष हा महिला मंडळाचा कार्यक्रम राबवता?
नमस्कार, माझं नाव श्रीमती अश्विनी दत्तू बागुले. महालक्ष्मी महिला मंडळाची मी अध्यक्ष म्हणून काम करते. आज 2003 पासून मी आता 2025 पर्यंत महिला मंडळाचं सगळं काम करत आले आणि इथून पुढे पण करणार आहे. मी माझ्या संघटनेमधल्या काही महिलांच्या, गरजू महिलांच्या मुलींना लग्नाचं कन्यादान 5-5 हजाराचं घेऊन मदत करते. तसेच अडलेल्या नडलेल्या सगळ्या महिलांना त्यांची घरी जाऊन मदत करते. तसेच कोणाच्या घरी जर मृत्यू झाला त्यांच्या घरी एक टायमाचं जेवण आणि त्यांना चहा साखरची मदत करते. आता मी सध्या पोलीस मित्र नागरिकचे काम करते आणि शिवसेना शिंदे गटाचंही काम करते.
नमस्कार, मी उज्ज्वला तोमर बोलते. <clears throat> इथे आज महालक्ष्मी महिला मंडळाचा हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे इथे आणि सर्व महिलांना आम्ही हळदी कुंकू मंडळासाठी बोलवले आणि महालक्ष्मी महिला मंडळाचं उद्घाटन.
नमस्कार, मी सौ प्राजक्ता दिलीप शेठ पांढरकर. महालक्ष्मी महिला बचत गट आणि महालक्ष्मी महिला मंडळ आमचं आहे. त्याच्या अध्यक्षा सौ अश्विनीताई बागल, मी उपाध्यक्ष प्राजक्ता दिलीप पांढरकर, तोमरताई, उज्ज्वला तोमरताई, पुष्पा चव्हाण असा आमच्या महिलांचा ग्रुप आहे. आणि ह्या महिला ग्रुप म्हणजे अशा आमच्या बऱ्याच महिला आहेत ग्रुपमध्ये. मी या फक्त पदाधिकारी महिलांची नावं घेतली, बाकीच्या महिला सगळ्या अगदी या भागात हां 200 महिला आहेत आमच्या ह्या भागात. कोणाला काय अडचण आली, कोणाला काही गरज वाटली, कोणाची काही हे असेल तर त्याच्या आम्ही इथं निरसन संख्या ह्याचं अडचणीचं निरसन करतो. आम्ही इथं महिलांना मदत करतो आणि महिलांच्यासाठी आम्ही इथं कार्यक्रम राबवतो. आज त्या महिला ग्रुपचं हळदी कुंकू आहे.
हां, नमस्कार. माझं नाव पुष्पा विनायक चव्हाण. मी महिला मंडळात आज 16 वर्षे झालं आम्ही खजिनदार म्हणून मी काम करते. आमच्या महिला मंडळाच्या अध्यक्ष अश्विनी बागुलताई आहेत आणि आम्ही प्रत्येक महिलांची काही अडचण असेल, काही आम्हाला फोन आला, काय त्यांची अडचण असेल तरी तिथं जाऊन आम्ही त्यांच्या अडचणी सोडवतो आम्ही.
हां, नमस्कार. माझं नाव प्रतिभा भालेराव.
मी शिवसेनामध्ये काम करते. आज आमच्या इथं हळदी कुंकवाचा कार्यक्रम असल्यामुळं आम्ही सगळ्या महिला इथं उपस्थित झालो आहे आणि आज आमचं महालक्ष्मी महिला मंडळाचं उद्घाटन पण आहे.
आदर्श सून म्हणून मंजूताई चव्हाण यांचाही सत्कार करण्यात येत आहे. नुसती सून बनू नका, सुनाचं कर्तव्य करून दाखवा. अशी ही सून आहे की आपल्या कुटुंबाला आज पहाटे 5 वाजेपासून उठून नाश्ता पाणी माली सांबर आणि सर्व वेळेवर पोहोचवणारी अशी ही सून मंजू चव्हाण. मंगलताई कोचुरे या राहणाऱ्या लातूर जिल्ह्याच्या, त्या आपल्या भाडेकरू आहेत. त्यांनी वयाच्या 4 वर्षापासून त्यांचे आई वडील त्यांना सोडून गेले. तसे त्या आत्याच्या घरी लहान मोठ्या झाल्या. त्यांनी लोकांचे काबाड कष्ट करून त्यांचं आजची गरीब घराण्यात लग्न आपल्या वरून दिलं. त्यांना राहायला घर सुद्धा नव्हतं. अशा परिस्थितीत त्यांनी त्यांचे मिस्टरही काही काम करत नव्हते. त्यांनी लोकांची मोलमजुरी करून 4 मुलांना शिक्षण देऊन त्यांचं लग्न करून आजपर्यंत कष्ट करत आहे. अशा या आदर्श माता.